खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी AC कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता: जुना भळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंदनगर, VITA. संपर्क 9552633005 आणि 8263947310.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यात पडियाल नावाचे एक छोटंसं गाव आहे, ज्याला अधिकाऱ्यांचं गाव असं म्हणतात. या गावाने 100हून अधिक IAS आणि IPS अधिकारी दिले आहेत. येथील मुलं UPSC, नीट आणि JEE सारख्या कठीण परीक्षा सहज उत्तीर्ण करतात. एवढंच नाही तर गावातील लोक न्यायाधीश, इंजिनियर, डॉक्टर आणि इतर सरकारी नोकऱ्यामध्येही मोठ्या पदावर आहेत. पडियाल गावात फक्त 5000 लोक राहतात. हा एक आदिवासी भाग आहे, जिथे बहुतेक लोक भिल्ल जमातीचे आहेत. हे गाव दुर्गम असलं तरीही तेथील साक्षरता दर 90%पेक्षा जास्त आहे, जो अनेक मोठ्या शहरांपेक्षा जास्त आहे. गावात फक्त एकच उच्च माध्यमिक शाळा आहे, पण मुलं शहरासारख्या सुविधांशिवाय नीट आणि JEE सारख्या परीक्षा उत्तीर्ण होतात, हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. पडियाल गावात शिक्षणाला खूप महत्त्व दिलं जातं. मुलं अगदी लहानपणापासूनच कठीण परीक्षांची तयारी करायला सुरुवात करतात. त्यांना IAS, IPS किंवा इतर मोठ्या पदावर असलेल्या त्यांच्या वडिलांकडून प्रेरणा मिळते. अनेक मुलांना परदेशात चांगल्या नोकऱ्याही मिळतात. गावात कोचिंग सेंटर किंवा आधुनिक तंत्रज्ञान नाही, तरीही कठोर परिश्रमामुळं मुलं यशस्वी होतात. गावातील लोक मुलांना अभ्यासासाठी प्रोत्साहित करतात. वडीलधारी त्यांच्या यशोगाथा सांगतात, त्या मुलांना प्रेरणा देतात. मर्यादित साधनसंपत्ती असूनही तेथील मुलं कठोर परिश्रम करतात. ते त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दिवसरात्र अभ्यास करतात. जर इच्छाशक्ती असेल तर कोणतंही कठीण काम सोपं होऊ शकतं, हे या गावाने सिद्ध केलंय. पडियाल गावाचे यश सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. सुविधांचा अभाव स्वप्नांना थांबवू शकत नाही, हे गाव सिद्ध करतं. कठोर परिश्रम आणि योग्य मार्गदर्शनाने कोणीही आपलं ध्येय साध्य करू शकतं. पडियाल आज देशासाठी एक आदर्श उदाहरण बनलंय. Bureau report, 7 Star News.